yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर यांच्या वतीने दसरा दिवाळी या सणाच्या पार्श्वभूमीवर बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली होती. 1 सप्टेंबर 2025 ते 14 november 2025 दरम्यान ही लकी ड्रॉ ऑफर चालवण्यात आली. यात ग्राहकांनी खरेदी केलेल्या वस्तूवर एक लकी ड्रॉ कुपन टाकण्यात आले व या लकी ड्रॉची सोडत 14 november रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. विविध ग्राहकांना या ठिकाणी विविध बक्षिसं लकी ड्रॉच्या माध्यमातून प्राप्त झाली आहे. yawal शहरात यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर हे इलेक्ट्रिकल साहित्याचे दुकान आहे. या दुकानाचे व्यवस्थापक सतीश बडगुजर सर यांच्या वतीने दिनांक 1 सप्टेंबर 2025 ते 14 november 2025 दरम्यान बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू केली होती. सणासुदी विविध इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी करणाऱ्या ग्राहकांना या ठिकाणी लकी ड्रॉच्या माध्यमातून विविध बक्षीस जिंकण्याची संधी होती. तेव्हा मोठ्या संख्येत इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यानंतर ग्राहकांनी यात सहभाग नोंदवला होता. तेव्हा सदर लकी ड्रॉची सोडत 14 november रोजी काढण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुका शेतकी संघाचे चेअरमन पांडुरंग सराफ हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये DYSP Anil Badgujar, police निरीक्षक रंगनाथ धारबळे, मेश ॲग्रो इंडस्ट्रीजचे व्यवस्थापक sakali येथील युनुस मनसुरी, yawal तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सलील महाजन, आदिवासी विकास कर्मचारी पतसंस्थेचे चेअरमन मनेश तडवी, शेतकी संघाचे व्यवस्थापक संजय भोईटे, साने गुरुजी विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक प्राध्यापक एस. जे. बडगुजर, त्याचप्रमाणे बजाज फायनान्स लिमिटेडचे आनंद आल्टे सर, दीपक खामनेकर सर, दिनेश पाटील सर यांची प्रमुख उपस्थिती होती. तेव्हा या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात लकी ड्रॉ या ठिकाणी काढण्यात आला. तर जे विजेते ग्राहक हजर होते त्यांना जागेवरच बक्षीस देण्यात आले, तर काही ग्राहक हजर नव्हते त्यांचे बक्षीस प्रातिनिधिक स्वरूपात त्यांच्या प्रतिनिधींना देण्यात आले. तर या बक्षीस वितरण व लकी ड्रॉ समारंभाच्या यशस्वीतेकरिता यश एजन्सीचे व्यवस्थापक सतीश बडगुजर, हिमांशू देशमुख, लोकेश लाड आदींनी परिश्रम घेतले. या लकी ड्रॉ ऑफरमध्ये डिनर सेटचे विजेते धीरज मधुकर बडगुजर, डिनर सेटचे दुसरे विजेते योगेश सुनील शिंदे, डिनर सेटचे तिसरे विजेते धवल बारी हे ठरले. तसेच इंडक्शन कुकरचे विजेते तनिष्का विलास अडकमोल, राजेश भारत भोसले हे ठरले. तर टेबल फॅनचे विजेते अफजल खान मुकद्दर खान हे ठरले. दुसरे विजेते शेख मोहसिन शेख मोहम्मद ठरले. तर मिक्सरचे विजेते मोहम्मद दानिश व लुकमान रोशन तडवी हे ठरले. तसेच फायबर कूलरचे विजेते कल्पेश वाणी हे ठरले. तसेच नोकिया अँड्रॉइड मोबाईलचे विजेते समीर खान हे माजी नगरसेवक ठरले. तर सायकलचे विजेते कतीब गुलाब patel व अर्जुन भास्कर कोळी हे ठरले. त्याचप्रमाणे बॉक्स आटाचक्कीचे विजेते नगमाबी शेख अल्लारखा या ठरल्या.
तसेच वॉटर प्युरिफायरचे विजेते यश अतुल आढळे हे ठरले. तर सेमी ॲटोमॅटिक वॉशिंग मशीनचे विजेते सुदाम रवींद्र धनगर, kingaon हे ठरले. तर सोफा सेटचे विजेते सुनील लक्ष्मण भोळे, हिंगोना. तर 32 इंच स्मार्ट LED TVचे विजेते मोहम्मद फरहान खान हे ठरले. त्याचप्रमाणे डबल डोअर फ्रीजचे विजेते दीपक राजेश महाजन, दहिगाव हे ठरले. तर प्रथम बक्षीस 55 इंच 4K Google Elite LED TVचे विजेते प्रदीप कैलास पाटील, चुंचाळे हे ठरले. yawal शहरातील तरुण आणि तरुणींना नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील faijpur रोडावर असलेल्या SMB मार्टमध्ये सेल्स गर्ल, सेल्समन आणि कॅश काउंटर ऑपरेटरची आवश्यकता आहे. आकर्षक पगारावर या ठिकाणी आपल्याला नोकरी मिळू शकते. तेव्हा नोकरीसाठी आजच संपर्क साधा. SMB Mart, Faizpur Road, Yawal.
सर्व कार्य कहते हैं कि उजाले अपनी यादों के साथ रहने दो, न जाने कब जिंदगी की शाम गुजर जाए. ईश्वर के चरणों में, गणेश जी महाराज के चरणों में ये प्रार्थना कि इस दीपक की रोशनी हमें अगले वर्ष, अगले लकी ड्रॉ, अगले प्रोग्राम तक हासिल होती रहे, यही ईश्वर के चरणों में प्रार्थना.
1 सप्टेंबर 2025 ते 14 november 2025 ह्या पिरियडमध्ये आम्ही एक योजना राबवली होती किंवा स्कीम राबवली होती. जे कस्टमर 5,000 रुपयाच्या वर काही वस्तू घेतील, मोबाईल्स, इलेक्ट्रॉनिक्स, त्यांना आम्ही एक कुपन दिलेलं होतं आणि ते कुपन आम्ही त्या पेटीत टाकलेलं आहे व 14 नोव्हेंबरला ते पेटी ओपन करणार होतो. 4 वर्षापासून ही आम्ही परंपरा चालवत आलेलो आहोत. कस्टमरांचा उत्कृष्ट प्रतिसाद असल्यामुळे ते जे गिफ्ट आयटम आहे, अगोदर 2 सायकल, नंतर 4 आयटम्स आणि ह्या वर्षी आम्ही तब्बल 20 आयटम्स एक कस्टमरला देणार आहोत. हे सर्व कस्टमरांच्या आम्हाला मिळालेला भरघोस पाठिंब्यामुळे शक्य झालं.
तरी आणि आम्ही जे काही तुम्हाला गिफ्ट देणार आहोत ते सुद्धा ब्रँडेड, ज्याची वॉरंटी असलेलं देणार आहोत. आमचा एकच उद्देश आहे, कस्टमर खुश राहावं व सर्व्हिस आमच्याकडनं चांगली चांगली देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. पुढील सर्व काही आपले बडगुजर सर किंवा प्रकाशजी सांगतील. मी आपला जास्त वेळ न घेता संपवतो बस.
Thank you sir, thank you so much. Next, thank you so much sir. Yogesh Sunil Shinde, Adgaon, tehsil yawal, Patilwada आहे का? कॉल लावा लागेल. हम शुरुआत करने जा रहे हैं. बहुत ही खूबसूरत सा एक गिफ्ट, जी हाँ, गिफ्ट नंबर 14, जहां पर तीन डिनर सेट की तीन चीट हम नन्हे मुन्ने बच्चों के करकमलों द्वारा यहाँ पर ओपन करने जा रहे हैं. आणि विनंती असेल की आपल्याला बेटा डोळे बंद करून, हे बघ, डोळे बंद करा. सतीशजी बडगुजर सर आणि डिनर सेटचे विनर सुद्धा आहे धीरज मधुकर बडगुजर, yawal. Tanishka Vilas Adakmol, yawal. Tanishka Vilas Adakmol, yawal. आखिरी के तीन प्राइज मैं आप ही के कर पाऊंगा दोबारा. सर प्लीज आइए ना यहाँ पर, अभी नहीं, अभी बहुत टाइम बाकी है. क्या बात है. राजेश भारत भोसले, yawal. Rajesh Bharat Bhosale, yawal आहे का सर? हे आपसे रिक्वेस्ट है. Very best, thank you so much Bansori साहब. अफजर खान मुकद्दर खान, yawal.
थोड़ी मिक्स करना है आपको जरा, क्योंकि लोगों के दिल धड़क रहे कि आप ऊपर के ऊपर चीट उठा रहे हैं, लेकिन हम मिक्स करके जो साहब को चीट पसंद आएगी. Welcome. Sakali, चलो ये प्राइस भी टेबल फैन sakali वालों को हासिल हुआ है. शेख मोहसिन शेख मोहम्मद sakali है. शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद. डाल दीजिए, मिक्स कर लीजिए अच्छी तरह से, क्योंकि इस पूरे 3 महीने की ये कोशिश जो आज कामयाब होने जा रही है. Thank you. Yawal Babanagar Mohammad Danish है साहब, आइए आइए. कर कमलों द्वारा उन्हें ये गिफ्ट, ये मिक्सर ग्राइंडर आप उन्हें सुपुर्द करें.
इकडे पहा समोर, समोर समोर, इकडे पहा समोर.
बजाज शोरूम के सम्माननीय संचालक देशमुख सर, लुकमान रोशन तडवी परसाड़े, ऐसा आप भी बड़ी शख्सियत और अपने हाथों एक चीट आपको ओपन करना है, प्लीज I request. Yawal, क्या बात है, फाइबर कूलर और विनर भी है अपने yawal से कल्पेश पी वाणी. कल्पेश,
इकडे पहा समोर. ओके.
क्या बात है, यही तो मोहब्बत है sir. Thank you so much. क्या बात है, हमारे yawal के मेंबर है. कौन हो सकते हैं yawal के मेंबर? समीर मेंबर yawal. तो मेरी विनंती रहेगी आप ही के बीच में से सम्मानीय सर प्लीज एक चीट आपको ओपन करनी है. सर जी एक चीट आपको ओपन करनी है. Welcome. Cycle लावना का सायकल, सायकल my सोनेरी सायकल.
मिक्स करून घ्या. देखते सर ने किनका नाम यहाँ पर. yawal, आज yawal धूम कर रहे. कतीब patel, गुलाब patel, yawal. ऐसा आडवी करून घ्या सायकल. हा, उभी राहिली चालेल.
इकडे बा समोर, इकडे बा समोर. एक मिनिट हा. इकडे बा समोर समोर.
मिक्स कर लीजिए और अच्छी सी एक चीट निकालिए, साइकिल. क्या बात है, thank you. अठरावल, अर्जुन भास्कर कोडी आहे का अठरावलचे कोणी?
इकडे बा, इकडे समोर. ओके.